आज मी तुमच्यासाठी खूप छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी संक्रांत स्पेशल आहे. ती रेसिपी म्हणजे दुकानासारखे तिळाचे लाडू बनवा घरच्या घरी फक्त पाच मिनिटात. ही खूप सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सो हे तिळाचे लाडू कसे बनवायचे, गुळाचे प्रमाण किती वापरायचे याच्या मी खूप छान अशा टिप्स देणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी हे पाव किलो तीळ घेतलेले आहेत. हे मी बिना पॉलिशचे तीळ घेतलेले आहेत. तुम्हाला जर पॉलिशचे घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि यामध्ये आता हे तीळ घालून घेतलेले आहेत. आता हे छान असे लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. हे एक ते दीड मिनिट भाजले तरीही चालतात. आणि तीळ भाजलेले आहेत हे कसे समजायचे, तर तीळ भाजल्यानंतर त्याचा तडतड असा आवाज येतो. सो आपल्याला लगेच समजतं की आपले तीळ भाजलेले आहेत. जास्तही लाल होईपर्यंत भाजायचे नाही आहेत, जास्त हार्डली एक ते दीड मिनिट इतकेच भाजायचे आहेत. आता तुम्हाला दिसत असेल बघा, छान असे आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता हे तीळ आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता इथे मी पाव किलो गूळ घेतलेला आहे. लाडू बनवण्याचं एकच प्रमाण आहे अचूक, ते म्हणजे जेवढे तुमचे तीळ असेल तेवढेच तुम्ही गूळ घ्यायचा आहे. आणि हा मी चिक्की गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ आपण पागळून घेणार आहोत. हा मी चिक्की गूळ घेतलेला आहे. सो याला जास्त घट्ट पाक करायची काहीच गरज नसते, कारण हा चिक्की गूळ आहे. आणि जर तुम्ही साधा गूळ घेतला तरीही चालतो लाडू करण्यासाठी, बट ते लाडू नरम होतात आणि तुम्ही चिक्की गुळाचे लाडू केले की ते असे एकदम कुरकुरीत होतात. आता इथे छान तुम्हाला दिसत असेल आपला गूळ पागळलेला आहे. आणि आपला गूळ पागळल्यानंतर त्याला एक मिनिटच उकळायचा आहे, जास्त उकळायचा नाही, नाहीतर लाडू जास्त कठीण होतील, कारण हा चिक्की गूळ आहे. आता तुम्हाला दिसत असेल बघा, आता तर या पाण्यामध्ये आपण टाकला आहे चिक्की गूळ. आता इथे तुम्हाला दिसत असेल बघा, तर काढून घेऊयात आपण. छान अशी घट्ट अशी गोळी तयार झालेली आहे. हा चिक्की गूळ आहे कारण गोळीशी तयार झालेली आहे. आणि जर तुम्ही ते साधा गूळ वापरला तरीही एवढीच गोळी तयार होतोपर्यंत तो तुम्हाला उकळावा लागतो आणि तो जरा जास्त वेळ शिजवावा लागतो गूळ, कारण तो साधा गूळ असतो. आणि चिक्की गूळ काहीच गरज नसते शिजवायची, फक्त एक मिनिट उकळला तरीही चालतो. आता हा गूळ आपण असं यामध्ये ओतून घेतलेला आहे. आता हे छान प्रकारे आपण मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून गूळ आणि तीळ हे छान असे मिक्स होतील. आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. आता हे छान असं आपण थंड करून घेणार आहोत. जास्त थंडही नाही करायचं आणि जास्त गरमही लाडू वळायचे नाही. जर तुम्ही गरम लाडू वळले तर ते लगेच चपटे असे होतात, वळता येत नाहीत. सो आपण मिडियम असं थंड करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या हाताला झटका बसला नाही पाहिजे. आणि आता हे आपण लाडू वळून घेणार आहोत. आणि जर तुमचा लाडू वळत नसेल तर थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि त्याच्यानंतरच हे आपण आता इथे तुम्हाला दिसत असेल छान असे आपले लाडू वळून झालेले आहे चार ते पाच. आता बाकीचेही आपण असेच लाडू वळून घेणार आहोत. आता तुम्हाला दिसत असेल बघा, अशा प्रकारे आपले पाव किलो तिळाचे इतके लाडू तयार झालेले आहेत. खूप छान असे क्रिस्पी झालेले आहेत. हे पूर्ण थंड होऊ द्यायचे आहेत आणि नंतर तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत. आणि ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना या रेसिपीचा आनंद घेता येईल आणि संक्रांतीमध्येही तिळाचे लाडू करून खाता येतील. खूप छान अशी टेस्टी रेसिपी आहे आणि खूप क्रिस्पी असे लाडू तयार झालेले आहेत. जर तुम्हाला मराठीमध्ये हा व्हिडिओ समजत नसेल, तुमची मदर टंग इंग्लिश असेल, सो याचा इंग्लिश व्हर्जन मी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, त्यातून तुम्ही बघू शकता. आणि संक्रांतीमध्ये आपण जे वाण वाटतो, सो या संक्रांतीमध्ये काय वाण वाटायचं, सो असा प्रश्न सगळ्यांना पडला असेल. सो याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.